नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे भगूर या गावात. इथं नाशिकजवळ जे भगूर आहे तिथे, आणि इथं बाहेर जे भरपूर स्टॉल लागलेले आहेत. तर आपल्या पाठीमागं जे दिसतंय हे रेणुका मातेचं मंदिर आहे. इथं भगूरची देवी रेणुका माता तिचं मंदिर आहे. हे मंदिर आहे आपल्याला दिसतंय आणि मंदिराच्या आजूबाजूने खूप मोठी जागा आहे. तर आपण पाहत आहे हे मंदिर आपल्याला नाव दिसतंय श्री रेणुका माता मंदिर हे नाव आहे आणि वर मंदिराचा कळस सुद्धा दिसतोय. हे मंदिर जे आहे हे एकदम रस्त्याला लागूनच आहे, एकदम रस्त्यालाच टच असं हे मंदिर आहे. तर हे मंदिर इथं वर्दळीच्या ठिकाणी आज इथं आपल्याला आवाज येतोय गाड्यांचा वगैरे. ही मोकळी जागा दिसते आपल्याला इथं. आणि आज मंगळवार असल्यामुळे इथे जे भक्तभाविकांची थोडीशी वर्दळ आहे. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करू. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला दिसतंय ते इथं स्टीलची जी जाळी लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक तांब्याचा सिंह बसवला आहे. तिथून पुढे गेल्यानंतर इथं आपल्याला दिसतंय ते रेणुका मातेची मूर्ती दिसते आणि या पुजारी बाई आहेत इथं. ह्या भक्त भाविकांनी आणलेले हार असतील, फुलं असतील, वेणी असेल, चोळी पातळ असेल, हे देवीवर टाकतात. थोड्या वेळाने ते पुन्हा काढून बाजूला ठेवतात. तर हे मंदिर आपण अचानक इथे भेट दिली येता येता. तर हे आपण पाहू शकता थोडीफार गर्दी दिसते इथं या मंदिराकडं. आणि इथं भाविकसुद्धा काही बसलेत. कॅमेऱ्यावर अंधार येतोय थोडासा. तर अशा या रेणुका मातेचं मंदिर, आता हे मूळ पीठ जे आहे रेणुका मातेचं ते आहे माहूर, परंतु अनेक ठिकाणी छोटी मोठी अशी मंदिरे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे हे भगूर कॅम्प किंवा देवळाली कॅम्प जो म्हणतो आपण, त्याच्याजवळच हे भगूरचं हे मंदिर आहे. इथं महादेवाची पिंड आहे आपल्याला दिसते, नंदी. आणि इथं थोडासा अंधार येतोय आपल्याकडं. आणि इथं जे दिसतंय इथं अगरबत्ती लावलेली आहे, बाजूलाच कापुराचा दिवा जळतोय, इथं शेजारी तेलाचा दिवा जळतोय. असं हे रेणुका मातेचं मंदिर आहे इथं. आता आपण मंदिराचा वर पाहायचं आहे आपल्याला थोडंसं आतून. तर हा जो दिसतोय ही मंदिराची कळसाची बाजू, म्हणजे आतली बाजू आहे. तर असं हे इथं मंदिर आहे आणि इथं अनेक भाविक येत असतात. हे बघा, रस्त्याला लागून असल्यामुळे अनेक लोक इथं चालू चालू येऊन दर्शन घेतात. या मातेच्या चरणी आपला म्हणजे मातेच्या चरणी नतमस्तक होतात. तर असं हे मंदिर आपण कधी जर भगूरवरून येत जात असेल तर या मातेचं दर्शन घेतलं तरी चालेल. हे प्रवेशद्वाराजवळ घंटा बांधलेत. हा सिंह दिसतोय लांबून लांबून असं हे मंदिर दिसतंय आपल्याला इथं. ही जागा इथं चांगली प्रसन्न जागा वाटते. रहदारीत असूनही मंदिरामध्ये सुद्धा मोकळी जागा आहे, मंदिराच्या बाहेर सुद्धा मोकळी जागा आहे. तर इथं या पुजारी मावशी ह्या बऱ्याच दिवसापासून आता आपण त्या कामात असल्यामुळे त्यांची मुलाखत नाही घेऊ घेऊ शकत. तर असं हे मंदिर इथं देवीची पावलं ठेवलेली आहेत. आणि इथं जे आहे ते मिठाईचे दुकानं, हार, फुलं, नारळ, चोळी पातळ, वटीभरण, देवीचं जे लागणारं साहित्य आहे, कुंकू वगैरे अजून भरपूर जे देवीचं साहित्य लागते. आणि हा इथून आपल्याला रस्ता दिसतोय, अगदी मंदिराच्या गेटवरच हा रस्ता आहे. तर हे पहा, एकदम मंदिराच्या
आता आला तर धरून ठेवा.
इथं गेटवर रस्ता आणि हे दिसतंय मंदिर. तर कधी जर जाणं झालं तर अवश्य दर्शन घेऊ शकता. तर नमस्कार मंडळी.